श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, तुझा आमच्यावरचा एवढा प्रचंड विश्वास पाहून आम्ही खूप प्रसन्न झालेलो आहोत. तुझ्या आयुष्यात सुख जरी आले तरी तू ते आमच्याच आशीर्वादाने आले आणि दुःख जरी आले तरी ते आमच्या इच्छेने आले असे मानून तुम्ही तुमचे जीवन आनंदाने समाधानाने जगत आहात. हे पाहून आम्ही खूप समाधानी झालेलो आहोत. बाळांनो, आमच्यावर तुम्ही जो हा विश्वास ठेवलेला आहे तो असाच कायम ठेवा. तुमचा हाच विश्वास तुमच्या भोवती सुरक्षा कवच तयार करत असतो, हे लक्षात ठेवा. कोणतीही वाईट नजर, कोणतीही वाईट शक्ती, कोणाचेही वाईट शब्द तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाहीत. तुमचा विश्वास जितका जास्त असतो तेवढी त्या सुरक्षा कवचाची शक्ती ही वाढत असते. तुमचा विश्वास कमी झाला तर त्या सुरक्षा कवचाची देखील शक्ती कमी होत असते. तुमचा तुमच्या परमेश्वरावरचा विश्वासच तुमचे प्रत्येक वाईट गोष्टीतून रक्षण करत असतो. तुमचा तुमच्या परमेश्वराचा अटूट विश्वासच तुमच्यासाठी अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करत असतो, हे लक्षात ठेवा. हे पूर्ण जग फक्त विश्वासावर उभारलेले आहे. विश्वास असला की दगडातूनही पाण्याच्या झरा या सुरू होतात. हा खेळ फक्त विश्वासाचा आहे. त्यामुळे बाळांनो, तुम्ही हा जो विश्वास आमच्यावर ठेवलेला आहे तो असाच कायम ठेवा. तुमचे नेहमी कल्याणच होणार.
बाळांनो, आम्ही आमच्या भक्तांच्या विश्वासाची नेहमी परीक्षा पाहत असतो. आमच्या भक्तांच्या वाटेत अडचणी, संकटे आल्यावर देखील आमच्या भक्तांचा विश्वास डगमगतो का हे आम्ही पाहत असतो. बाळा, तुझ्या विश्वासाच्या देखील आम्ही खूप परीक्षा घेतल्या, पण आमच्या प्रत्येक परीक्षेत तुम्ही पास झालेला आहात. इतकी संकटे, अडचणी तुमच्या आयुष्यात आल्या, पण तुम्ही त्या संकटांसमोर कधीच गुडघे टेकलेले नाही. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्या संकटांचे देखील तुम्ही आनंदाने स्वागतच केले. आमचे नाम नेहमी तुमच्या मुखामध्ये असते. बाळा, तुझ्या या निस्सीम भक्तीने तुझे स्थान आमच्या हृदयाजवळ तू निर्माण केलेले आहेस. आम्ही तुझी ही निस्सीम भक्ती पाहून खूप प्रसन्न झालेलो आहोत. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी असणार आहे. तुझ्यासारखे निस्सीम प्रामाणिक भक्त आम्हाला लाभले याचा आम्हालाही अभिमान आहे. बाळा, आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत, कारण आम्ही सांगितलेल्या सर्व सूचनांचे पालन तुम्ही आमची आज्ञा मानून त्याचे नित्यनियमाने आणि आनंदाने पालन करता. तुमच्या कर्माकडे तुम्ही बारीक लक्ष देता. आमची नेहमी आठवण तुम्ही काढता. बाळा, तुला तुझ्या सेवेचे फळ लवकरच मिळणार आहे. तुम्ही अपेक्षासुद्धा केलेली नाही एवढे चांगले फळ तुम्हाला मिळणार आहे आणि हाच आमचा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्ही आमच्यावर तुमचे जीवन हे पूर्णपणे सोपवलेले आहे. आम्ही पाहून घेतो आता पुढे काय करायचे आहे ते. आम्ही तुमच्या जीवनाचे सारथी आहोत. आता योग्य त्या दिशेला तुमच्या जीवनाची गाडी आम्ही घेऊन जातो. तुम्ही फक्त तुमचे कर्म मात्र प्रामाणिक करा. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. पण बाळा, विश्वास हा जितका महत्त्वाचा आहे तितकेच प्रयत्न देखील खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्या विश्वासाला प्रयत्नाची जोड लाव, मग बघ तुझ्या जीवनाची ही गाडी कशी वेगाने धावते ते.
तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे हे आम्ही जाणतो, पण बाळा, तुम्ही देखील प्रयत्न करणे हे खूप महत्त्वाचे आहे, खूप गरजेचे आहे. तुमचा विश्वास आणि तुमचे प्रयत्न हे दोन्ही मिळून तुमच्या जीवनात अशक्य गोष्टी या शक्य करत असतात. विश्वास आणि प्रयत्न हे तुमच्या जीवनगाडीचे दोन चाक आहेत. यातील एक चाक जर शांतच थांबले तर तुमच्या जीवनाची गाडी कसे काय पुढे जाणार? तुमची स्वप्ने कशी काय पूर्ण होणार? तुझ्या जीवनाची गाडी तुला जर उंचावर जावी असे वाटत असेल, तुला तुझी स्वप्ने जर पूर्ण करायची असतील तर प्रयत्न हे मात्र तुलाच करावे लागणार आहेत. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत, पण पहिले पाऊल तुलाच टाकावे लागणार आहे. त्यामुळे नित्यनियमाने प्रयत्न हे तर तुलाच करावे लागणार आहेत. तेव्हाच तर तुझ्या जीवनाची गाडी तुझ्या स्वप्नपूर्तीकडे वेगाने धावू लागेल. बाळा, तुझे प्रयत्न हे कमी पडत आहेत हे तुला आम्ही सांगत आहोत. आम्ही तुझ्यासाठी खूप मोठे असे योजून ठेवलेले आहे, पण तिथपर्यंत येण्यासाठी तुलाच प्रयत्न करावे लागणार आहेत. जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात तिथे आमची साथ असते. मग तुम्ही जर सगळे असे आमच्यावरच सोडून निवांत राहिलात तर कसे काय तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकणार आहात? आम्ही तुझ्यासाठी जे एवढे चांगले मोठे योजून ठेवलेले आहे ते कसे काय तुला मिळणार? म्हणून बाळा, प्रयत्न कर, नित्यनियमाने मेहनत कर. तुझ्या त्या प्रयत्नांना आमची साथ नेहमी असणार आहे. विश्वास आणि प्रयत्न या दोन्हींना मिळून तू तुझ्या जीवनाच्या गाडीच्या चाकांना वेग दे. मग बघ तुझ्या जीवनाची गाडी कशी जलद गतीने तुझ्या स्वप्नपूर्तीकडे धाव घेते ते. त्यामुळे बाळा, कर, प्रयत्न कर, खूप मेहनत कर. तुझे सर्व चांगल्याहून खूप चांगले होणार आहे. तुम्ही जितका प्रयत्न करायला वेळ लावाल तेवढे जे तुम्हाला मिळणार आहे ते मिळण्यापासून तुम्हाला वेळ लागेल. तुला जर आमचा तो आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर तुझ्या प्रयत्नांना वेग दे. बाळा, आम्ही जाणतो तुम्ही तुमच्या जीवनात खूप अपमान, खूप दुःख हे भोगलेले आहे.
आणि म्हणूनच आम्ही तुला आमच्या कडेवर उचलून घेतलेले आहे, कारण आता आम्हाला तुझ्या पायात कोणतेही दुःखरूपी, अपमानरूपी काटे तुला टोचू द्यायचे नाहीत. आम्हाला तुला खूप यशस्वी बनवायचे आहे. खूप मानसन्मानाने भरलेले, खूप सुखाने भरलेले जीवन तुला द्यायचे आहे. त्यासाठी आम्ही ते सर्व तुझ्यासाठी योजून देखील ठेवलेले आहे. पण तुम्ही असा हा आळस करत बसलेला आहात, तुमच्या कामाकडे तुम्ही दुर्लक्ष करत आहात आणि म्हणून ते सुख तुमच्यापासून अजून लांब आहे. बाळा, तुझा हा आळस तू पहिला सोडून दे आणि मनापासून प्रयत्न कर. तुला साथ देण्यासाठी आम्ही नेहमी आहोत. फक्त स्वप्न बघून ते स्वप्न कधीच पूर्ण होत नसते. ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी प्रयत्न हे करावेच लागतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, प्रामाणिकपणे नित्यनेमाने प्रयत्न कर, मग लवकरच आनंदाने, यशाने, सुखाने भरलेले आयुष्य तुला लवकर मिळेल. बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे, आमची साथ नेहमी तुझ्यासोबत आहे. तू फक्त प्रयत्न कर, मग बघ कसे तुझे जीवन बदलते ते. तू अपेक्षा देखील केलेले नाहीस एवढे चांगले आणि सुंदर तुझे आयुष्य बनणार आहे. त्यामुळे बाळा, मनापासून प्रयत्न कर, तुझे सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.